ते मध्यरात्री चार चाकी घेऊन आले, भिंतीत खड्डा करून लाखो रुपयांचे साहित्य चोरून गेले. अज्ञात चोरट्याने खड्डा करून अडीच ते तीन लाखाचा साहित्य केला लंपास. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील डोंगेगाव बसस्टॉप येथील न्यू राहुल किराणा या दुकानाच्या मागच्या बाजूला अज्ञात चोरट्याने भिंतीत खड्डा पाडून अडीच ते तीन लाखाचा साहित्य चोरी केल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री घडली आहे. दुकानाचे मालक हरिलाल अग्रवाल यांनी दिलेली माहिती अनुसार गुरुवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने किराणा दुकानाची मागची भिंत तोडून खड्डा करून दुकानामध्ये प्रवेश केला. सोयाबीन, गहू, तूरचे कट्टे, गहूचे कट्टे आदी साहित्य चोरून नेले अशी माहिती दुकानदाराने दिली. धक्कादायक बाब म्हणजे चोरट्याने किराणा दुकानाचे मागच्या बाजूला चार चाकी वाहन लावून दुकानामध्ये भिंतीत खड्डा करून चार चाकी वाहनांमध्ये साहित्य भरून पसार झाल्याने खांडबारा परिसरात नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच चोरट्याने दुकानातील सी सी टी व्ही फोडून नुकसान देखील केले आहे. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे कर्मचारीसह दाखल झाले होते. त्यांनी सविस्तर पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. खांडबारा येथे होणाऱ्या वारंवार चोऱ्याच्या प्रशासनाने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमार्फत केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.
मी मैं हरीलाल मातादीन अग्रवाल, खांडबारा. मेरी दुकान डोगेगाव पे न्यू राहुल किराणा आणि अनाजचे दुकान आहे. इथे रात्री मध्यरात्री चोरी झाली. दोन वाजतानंतर काय एक वाजतानंतर काय चोरी झाली. इथे बोगदा हे बोगदा करून चोरी गेले. माल अंदाजे अडीच तीन लाखांचे माल गेलं. सोयाबीनचे कट्टे सत्तर ऐंशी, ढेपाचे पोते पंधरा, तुवरचे कट्टे पाच एक, स- गहूचे कट्टे दहा पंधरा असं चोरी झाली. तर काय त्याचे मग आणि हे बोगदा करून अंदाजे टेम्पो, आयसर वगैरे असं मोठं चार चाकी गाडी आणली होती मागून, असं उभं करून त्याने पार्सल केले. सात हजार सात आठ मनुष्य असा अंदाज आहे. पण आता बस पोलिसांनी या चोरट्यांना पकडावे, बंदोबस्त करावे. रात्री आवाज नाही करता गाडीच्या आवाजाने ते भागून जातात, पळून जातात. मग त्याने प्रशासन पोलिसांनी त्यांना पकडून घ्यावे, माल आमच्या मिळायला पाहिजे, ही नम्र विनंती.